पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, समर्थाचिया सेवका वक्र पाहित, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतिनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थ आपल्याला हे सांगतात की बाबा रे, जगामध्ये समर्थ म्हणजे श्रेष्ठ, सत्ताधीश, स बलवान असा जो मनुष्य असतो, त्याचा जो सेवक असतो, त्या सेवकाचा सुद्धा एवढा रुबाब असतो, त्याचा एवढा अधिकार असतो की त्याच्याकडं वाकड्या नजरेनं सुद्धा कोणाला बघायची त्या ठिकाणी हिंमत होत नाही. समर्थाची या सेवका वक्र पाहे, वक्र म्हणजे वाकड्या नजरेनं त्याच्याकडं कोण बघू शकत नाही. समर्थ म्हणतात असा सर्व भूमंडळी कोण आहे, असा या जगामध्ये कोण आहे का की त्या समर्थाच्या सेवकाकडं वाकड्या नजरेनं बघेल. हा, मग असा जो असणारा समर्थ, त्या समर्थाचं सेवक होणं त्या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे मंडळी. असा से असा समर्थ कोण आहे तर जयाची लीला वर्णिती लोकतिनी. समर्थ म्हणतात त्रैलोक्यामध्ये ज्याची लीला वर्णन केली जाते, ज्याचा गुणगौरव केला जातो, तोच एक समर्थ आहे, तोच एक श्रेष्ठ आहे. आणि असा श्रेष्ठ असणारा समर्थ श्रीराम तो आपल्या दासाची केव्हाही उपेक्षा करत नाही, असा या श्लोकाचा असणारा भाव आहे. तेव्हा मंडळी, महत्त्वाची गोष्ट अशी की जगामध्ये मनुष्यानं एकतर स्वतः मोठा असावं, नसेल तर एका मोठ्या एखाद्या माणसाचं आपण त्या ठिकाणी त्याच्या आश्रयाला असावं, त्याचं सेवक असावं किंवा त्याच्या अधीन आपण असावं. ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मंडळी, आपण एक स्वतः तर मोठं असलं पाहिजे, मग ते पैशानं मोठं असू द्या, ज्ञानानं मोठं असू द्या, सत्तेनं मोठं असू द्या, अधिकारानं मोठं असू द्या, कोणत्या तरी पद्धतीनं मनुष्यानं मोठं असलं पाहिजे. त्याचं एक बळ जगामध्ये चालतं. परंतु हे सर्वांना जमण्यासारखं नाही आहे. आपण मोठे होऊ शकत नाही. प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की आपण सर्वात मोठा व्हावा, पण प्रत्येकाच्या नशिबामध्ये आपण मोठं व्हावं हे लिहिलेलं नसतं. कुणाला वाटतं गरीब राहावं, पण आज गरिबांची संख्या कमी आहे का? कुणाला वाटतं की आपल्याला जगामध्ये काहीच किंमत नाही, अशा परिस्थितीत जगावं, पण अशी माणसं कमी आहेत का? वाटतं प्रत्येकाला, पण ते होणं प्रत्येकाच्या नशिबात नसतं किंवा त्या माणसाच्या ठिकाणी तेवढं कर्तृत्व नसतं की त्या कर्तृत्वानं तो मोठ्या पदापर्यंत जाऊ शकेल, हे त्याच्याकडे कर्तृत्व नसतं. म्हणून संतांनी आपल्याला सांगितलं की नाही बाबा, तुम्हाला मोठं होता येत, तुमची क्षमता नाही आहे तेवढी, तुम्ही स्वतः मोठे होऊ शकत नाही, हे बरोबर आहे. पण काय करा मग, जो कोणी मोठा असेल त्याचा तुम्ही आश्रय करा. कारण स्वतः मोठा असणं ह्याच्यामध्ये जेवढं बळ आहे, ह्याच्यामध्ये जेवढं सामर्थ्य आहे, तेवढंच सामर्थ्य आणि तेवढंच बळ समर्थाचा आश्रय करण्यामध्ये सुद्धा आहे. मग ही मंडळी आपल्याला जमण्यासारखं आहे की नाही, तर खूप छान असं चांगलं जम जमण्यासारखं आहे. म्हणून आपण दुसरा मार्ग अवलंबला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात की देवा, आम्ही त्या ठिकाणी मोठं होण्या इतपत आमच्याकडे बळ नाही आहे. कारण का, ज्यांच्याकडे बळ होतं त्याने आपल्या बळानं आपल्या सामर्थ्यानं मोठ्या अवस्थेपर्यंत ते पोचू शकले, प्राप्त झाले, पण तेवढं बळ आमच्या ठिकाणी नाही. तुकाराम महाराज म्हणतात, एकी केली हातो फळी, एकी केली हातो फळी, ठाया बळी पावले, ठाया बळी पावले, आम्ही देवा शक्ती हिणे, आम्ही देवा शक्ती हिणे. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या अंगामध्ये बळ होतं, जे ते सामर्थ्यवान होते, ते स्वतःच मोठे झाले, परंतु आमच्याकडे ती ताकद नाही. म्हणून आम्ही काय करतो देवा, तुझा आश्रय केलेला आहे, तुझ्या चरणाच्या आश्रयाला आलेलो आहे, त्यामुळं आता तुझ्या बळामुळंच आम्ही बलवान झालेलो आहोत. तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगामध्ये म्हणतात की बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. हा जो मार्ग आहे ना मंडळी, हा आपल्याला अवलंब अवलंबता येण्यासारखा निश्चित आहे. म्हणून आपण काय करावं, तर जो समर्थ आहे त्या समर्थाचं सेवक बनावं, त्याचं दास बनावं, त्याचे भक्त बनावं, आणि मग आपल्याला हे मोठेपणा प्राप्त होत असतो. मंडळी, व्यवहारातली एक गोष्ट उदाहरण म्हणून आपल्यासमोर सांगतो. एक मनुष्य मोलमजूर करणारा गरीब अवस्थेतला एक मनुष्य मोलमजुरी करायचा, रोज येणारे काय तीन चारशे रुपये असतील, त्यातले थोडेफार आपल्या कुटुंबाच्या निर्वाहाकरता खर्च करायचे. आणि त्याला एक मुलगी होती. कालांतरानं मुलीचं लग्न करायला पाहिजे म्हणून त्यात मिळालेल्या पैशातून काही पैसे तो शिल्लक ठेवायचा. पूर्वीच्या काळामध्ये बँका अशा फारशा नव्हत्या, पैसे साठवून ठेवायचे जवळ, हीच पद्धत होती. आणि मग त्याने असे बऱ्यापैकी पैसे जमा जमा केले मुलीच्या लग्नाकरता म्हणून. आणि कुठेतरी तीर्थयात्रेला जाणाऱ्या एक समूह, त्या समूहामध्ये त्या लोकांनी त्याला आग्रह केला की बाबा आमच्यासोबत एक महिनाभर तुम्ही तीर्थयात्रेला चला, कारण जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, हातपाय धड आहेत तोपर्यंत फिरून घ्यावं मनुष्यानं. चला म्हटल्यानंतर ते तयार झाला. आपल्या सर्व कुटुंबासहित त्या यात्रा कंपनीबरोबर एक महिना दोन महिन्याच्या असणाऱ्या मोठ्या सहलीकरता तो गेला. आणि जात असताना त्याने विचार केला की हे जे साठवलेले पैसे आहेत काय असतील, एक दहा हजार अशी कल्पना करू आपण. ते दहा हजार रुपये मला घरी न ठेवता आपल्या अतिशय ओळखीचा आपला मित्र असणारा एक सावकार आहे, त्या सावकाराच्याकडे ते दहा हजार रुपये ठेवूया आणि आल्यानंतर परत मागून घेऊ, असा विचार करून त्याने ते पैसे साठवलेले ठेवले आणि तो यात्रेला निघून गेला. यात्रा वगैरे व्यवस्थित झाली, पुन्हा सगळे ते परत आले. सगळं निवांत झाल्यानंतर हा त्या सावकार मित्राकडे गेला आणि म्हणे, बाबा मी तुझ्याकडे जाताना जे दहा हजार रुपये ठेवलेले होते ना, ते आता दे माझे मला परत, मला त्याची गरज आहे. तेव्हा तो जो सावकार होता तो दुष्टबुद्धीचा होता किंवा अतिशय लोभी होता, दुसऱ्याच्या धनावरती डोळा ठेवणारा असा तो होता. त्याने लगेच त्या ठिकाणी पाठ फिरवली, त्याने लगेच अंगठा दाखवला, म्हणजे कुणाचे दहा हजार रुपये कुणी कुणाकडे दिले होते आणि कुणी ठेवलेत, म्हणजे तो त्याला ताकाला तूर लागून देना. अरे बाबा, मी जाताना तुझ्याकडे ठेवले ते, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे म्हणून ठेवले होते, आणि आता असं कसं काय म्हणतो? नाही म्हणले, चल बाहेर पड म्हणले, घराच्या बाहेर हो, तू काय माझ्याजवळ पैसे ठेवलेले नाहीत आणि मी तुझं काही देणं लागत नाही. असं म्हटल्यानंतर बिचारा काय करणार आता, शक्तिमान असणाऱ्या बलवान असणाऱ्या माणसापुढं दुबळ्याचं काय चालतंय. रडत रडत घरी आला आणि त्या ठिकाणी बसला रडत. आता काही चालेना, इलाजच चालेना, आता काय करावं. तेवढ्यात त्या राजवाड्यामध्ये काम करणारा एक राजवाड्यातला सेवक, राजांचा सेवक त्याच्या ओळखीचा होता, तो त्याच्याजवळ आला आणि म्हणले, का रे बाबा, का रडायला लागलाय? काय नाही म्हणले, जन्मभर गोळा केलेली पुंजी मी ठेवली ती त्या सावकाराकडे आणि आता तो नाही म्हणतोय, काय करावं, माझं काही इलाज चालत नाही. तू म्हणतोस ते बरोबर आहे म्हणले, त्याच्या पुढं आपलं काही चालत नाही, पण माझ्याकडे एक उपाय आहे, तो उपाय सिद्ध झाला की मी तुला सांगतो, दोन एक दोन दिवस थांब म्हटले. ठीक आहे म्हणले. तो सेवक राजवाड्यात गेला, त्या राजा राजाला सगळी हकीकत सांगितली. राजाने ते सगळं समजून घेतलं आणि म्हटलं, काय नाही, उद्या नगरप्रदक्षिणाला माझी फेरी निघणार आहे आणि ती नगरप्रदक्षिणेची फेरी त्या गरिबाच्या दारामध्ये ज्या वेळेला येईल त्यावेळेला तू बोलवून माझ्याजवळ आणायचं त्याला, पुढचं काय करायचं ते मी बघतो म्हणे.
त्या सेवकाने येऊन त्या गरीबाला सांगितलं की उद्या महाराज नगर प्रदक्षिणाला निघणार आहेत, तेव्हा तुझ्या दारामध्ये महाराजांची फेरी आली की तू त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याकरता त्यांच्यासमोर यायचं. त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे महाराजांची फेरी आली. हा गरीब जो होता तो महाराजांच्यासाठी एक फुलाचा हार घेऊन त्यांच्या स्वागतासाठी दारात उभा राहिला आणि जशी राजाची फेरी जवळ आली तशी त्या सेवकानं सांगितलं की हाच तो गरीब आहे. खुणीनं दाखवलं. राजाने त्याला बोलवून घेतलं, म्हणजे इकडे ये, इकडे ये. त्याला जवळ बोलवून घेतलं. सगळे सेवक, सगळे प्रधान, सगळे बघायला लागले आश्चर्यानं की इतर नागरिक भरपूर आहेत, पण त्यातल्या ह्याच माणसाला कसं काय बोलवून घेतलं. राजाने त्याला बोलवून घेतलं. राजाच्या गळ्यात त्याने हार घातला, स्वागत केलं. अरे म्हणले तू असा उभा का म्हणले, चल म्हणले अंबारीवर, हत्तीवरती अंबारी होती, त्या अंबारीमध्ये चढ म्हणले. त्या गरीबाला अंबारीमध्ये बसवून आपल्या शेजारी त्या राजाने बसवून घेतलं आणि पुढे मिरवणूक चालू झाली. ती मिरवणूक पुन्हा त्या सावकाराच्या दारामध्ये आली आणि सावकाराने ज्यावेळेला बघितलं की ज्याचे पैसे आपण लुबाडलेले आहेत तोच गृहस्थ राजाच्या शेजारी अंबारीमध्ये बसलेला आहे, त्याच्या डोळ्यापुढे दिवसा काजवे चमकायला लागले की हा एवढा मनुष्य मोठा आहे, राजाने त्याला आपल्या बरोबरीला बसवून घ्यावं आणि आपण त्याची फसवणूक केलेली आहे. त्याचा पश्चाताप झाला, भीती वाटली, खूप घाबरला आणि ती मिरवणूक संपल्यानंतर त्या गरिबाच्या घराकडे तो गेला. राजाने सांगितलं जा आता उतरून, म्हणजे तुझं काम झालेलं आहे. राजाने काही केलं नाही, त्या सावकाराला काय बोलला नाही, त्याला शिक्षा केली नाही, काही केलं नाही. थोडा वेळ गेल्यानंतर त्या गरिबाला म्हटले जा उतरून आता, तुझं काम झालेलं आहे. उतरून घरी आला. दुसऱ्या दिवशी सावकार त्याच्या घरी आला. दहा हजार रुपये ठेवलेले होते, वीस हजार रुपये घेऊन आला. त्याच्या पाया पडला, लोटांगण घातलं पायावर, म्हणजे माझ्याकडनं चूक झाली, मी मोहाला बळी पडलो तुझ्या पैशाच्या, तू एवढा मोठा असशील मला माहिती नव्हतं, हे दहा हजार तुझे घे आणि मला माफ करण्याबद्दल, माझी चुकीबद्दल मला क्षमा करण्याबद्दल तुला दहा हजार रुपये मी जादा देतो, हे दहा हजार माझे घे, पण राजाच्या कानावरती माझ्याबद्दल तक्रार घालू नकोस. मला राजा जर हाकलून दिला तर माझी त्या ठिकाणी अवस्था फार वाईट होईल, एवढं तू कर माझ्याकरता. म्हणून त्याचे पाय धरायला लागला. ठीक आहे म्हणले, तुम्ही म्हणता तर मी तुम्ही माझे मित्रच आहात, मी तुमच्याबद्दल काही तक्रार करणार नाही. वीस हजार रुपये त्याला दहाच्या ठिकाणी मिळाले. कशामुळे मिळाले? काय मोठेपणा होता त्याचा? काहीही मोठेपणा नव्हता. समर्थाने श्रेष्ठ असणाऱ्या व्यक्तीने त्याला आपल्या बरोबरीला बसवून घेतलं, आपल्या शेजारी बसवून घेतलं, एवढाच मोठेपणा त्याला पुरेसा झाला. तसं तुमच्या माझ्या अंगामध्ये मंडळी कोणते गुण नसेनात का? काही नसेन का आपल्याजवळ? फक्त आपण पदर कुणाचा धरावा हे आपल्याला कळलं पाहिजे. ऐशियांचा पदर धरा जेणे देव येईल घरा असं म्हटलेलं आहे. आपण पदर कुणाचा धरला पाहिजे तर मोठ्याचा धरला पाहिजे, त्याच्या आश्रयाला आपण गेलो पाहिजे. असा जर त्या ठिकाणी आश्रय केला तर समर्थ म्हणतात, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा श्रेष्ठ असणारा जो मनुष्य असतो त्याच्या नोकराच्या सुद्धा तोंडाकडं वाकड्या नजरेनं बघायची कोणाची हिंमत नसते. नोकर तर जाऊ द्या बाजूला, अजून एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, समर्था घरीचे श्वान त्याशी सर्वही देती मान. मोठ्या माणसाच्या घरातलं कुत्रं जरी असलं तरी त्या कुत्र्याला सुद्धा सगळ्यांना मान द्यावा लागतो, सॅल्यूट करावा लागतो. का? तर ते मोठ्या माणसाच्या घरातलं कुत्रं आहे. अहो, कुत्र्यांचं सुद्धा नशीब फार वेगवेगळं आहे. गटारीच्या कडाला घाणीत पडलेली कुत्री पण आपण बघतो आणि पन्नास लाखाच्या एक कोटी रुपयाच्या गाडीमध्ये ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवरती बसून खिडकीतनं बाहेर तोंड काढून रुबाबात लोकांकडे बघत गाडीतनं फिरणाऱ्या कुत्र्यांच्याकडे आपण बघतो. कुत्रीच आहेत ती, पण ते कोणाचं कुत्रं आहे? तर मोठ्याचं कुत्रं आहे, श्रीमंताचं कुत्रं आहे, सत्ताधीशाचं कुत्रं आहे. म्हणजे मी कुत्र्यांच्याबद्दल बोलतोय बरं का, गैरसमज करून घेऊ नका. कुत्र्याबद्दलचा हा विषय चाललाय. तेव्हा कुत्रं जरी बनायचं असेल तरी कुणाचं कुत्रं बनावं हेही आपल्याला कळलं पाहिजे. मग सेवकाचं तर त्याहीपेक्षा पुढचा अधिकार आहे. म्हणून समर्थाची या सेवका वक्र पाहे, कुणाची ताकद आहे जगामध्ये अशी हां त्याच्याकडे बघण्याची? असा सर्व भूमंडळी कोण आहे या त्रैलोक्यामध्ये? असा जगामध्ये कोणी श्रेष्ठ नाही आहे. हां, म्हणून काळसुद्धा ज्यांना धाकतो, घाबरतो, असे ते भगवंताचे भक्त आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जगात सर्वात सामर्थ्यवान जर कोण असेल तर तो काळ आहे. आणि त्या काळाचं सुद्धा भय या सेवकांना नसतं समर्थाच्या. तुकाराम महाराज म्हणतात, पावटणी केला काळ जया बळ होते ते. महाराज म्हणतात की ज्यांच्या अंगामध्ये बळ आहे, सामर्थ्य आहे, हे सामर्थ्य समर्थांच्यामुळे आलेलं आहे आणि त्यांनी त्या काळाला त्या ठिकाणी आपल्या पाया पायदळी तुडवलेलं आहे. एवढं सामर्थ्य त्या सेवकांच्या ठिकाणी असतं. असा सर्व भूमंडळी कोण आहे, असा जो आहे त्याचं वर्णन, त्याचं लक्षण समर्थ सांगतात, जयाची लीला वर्णिती लोकतिनी. आता त्रैलोक्यामध्ये कोणाची लीला वर्णन केली जाते? पुष्कळ मोठी मोठी होऊन गेली या पृथ्वीतलावरती, पण त्यांची लीला, त्यांचं चरित्र फारसं कुणाचं गायलं जात नाही. चरित्र आणि लीला जर गायल्या जातात तर त्या केवळ आणि केवळ भगवंताच्या, परमात्म्याच्या गायल्या जातात. राम कृष्णादी अवतार झाले, त्यांचं चरित्र गायलं जातं, हे त्रैलोक्यात गायलं जातं. म्हणून जयाची लीला वर्णिती लोकतिनी, स्वर्गामध्ये, मृत्यूलोकामध्ये, पाताळामध्ये, वैकुंठ कैलासामध्ये सुद्धा भगवंताच्या चरित्राचा अखंड त्या ठिकाणी पाठ चालू असतो. असा हा परमात्मा चारित्र्यसंपन्न, श्रीमंत, समर्थ, सर्वसत्ताधीश असणारा परमात्मा, तो परमात्मा कसा आहे तर नुपेक्षी कदा रामदासा अभिमानी. हा जो राम आहे ना, तो दासांचा अभिमानी आहे. त्यामुळं दासांचा त्याला अतिशय कळवळा म्हणा, त्याचा असणारा त्याच्याबद्दल आपुलकी म्हणा, ही त्याच्या अंतःकरणामध्ये आहे. म्हणून तो आपल्या दासाची कधीही उपेक्षा करत नाही. समर्थ म्हणतात की अशा समर्थाचं, अशा परमात्म्याचा आपण दास व्हावं, त्याचे सेवक व्हावं आणि आपली महती या जगामध्ये आपण आपला मोठेपणा निश्चितपणानं वाढवावा. इतर जो मोठेपणा व्यावहारिक आहे तो नष्ट होणार आहे. श्रीमंताची श्रीमंती आहे तोपर्यंत तो मोठा आहे, तो गरीब झाला की त्याला कोणी विचारत नाही. सत्ताधीशाची सत्ता आहे तोपर्यंत तो मोठा आहे, सत्ता गेली की त्याला कोण विचारत नाही. असं सगळे मोठेपणा व्यवहारातले जे आहेत ते नष्ट होणारे आहेत. पण भगवंताचा दास होण्यामध्ये जो मोठेपणा आहे तो आकल्पपर्यंत त्या ठिकाणी त्याला राहतो. एवढा अधिकार त्या समर्थाचा आहे आणि त्या सेवकाचा आहे. म्हणून आपण समर्थाचे म्हणजे भगवंताचे सेवक व्हावं अशा प्रकारचा बोध तुम्हाला आणि मला समर्थांनी या श्लोकांच्या माध्यमातून केला. मंडळी, ते होण्याचा आपण जरूर प्रयत्न करूया. चिंतन आजचं आपल्याला कसं वाटलं ते अवश्य कळवा. चॅनलवरती जर आपण नवीन आलेले असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुन्हा उद्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.